हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? मस्त ना? मस्तच राहा. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा व आरोग्यदायी जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. आता वाजले सकाळचे 8 आणि माझं चालू आहे इथं काम. तर स्वयंपाक वगैरे झाला आहे बरं का माझा, कारण की आज लवकरच स्वयंपाक करून घेतला होता. आज आहे माझ्या नंदाच्या घरी भंडारा आहे. लवकर लवकर आवरून मदत करायला जाणार आहे. आणि आज सुट्टी होती ना, सगळे असे निवांत झोपले होते. सगळ्यांना सुट्टी राहती, फक्त आम्ही दोघी सासूनाला आम्हाला सुट्टीच नसती. किती पण झोपायचा प्रयत्न केला ना, आम्हाला काही झोपच येत नाही, कारण की आमचा टायमिंगच आहे उठायचा. तर मी हे झोपलेले होते तोपर्यंत तिकडं स्वयंपाक वगैरे करून घेतला, किचनचं पूर्ण आवरून घेतलं आहे आणि आता यांचा बिछाना वगैरे उचलून ठेवते. आणि आम्हाला 3 बेड असूनसुद्धा आम्ही खालीच झोपतो, कारण की आम्हाला वरती नाही आवडत झोपायला, आम्ही खालीच झोपतो. तुम्ही पण बेडपेक्षा आहे ना खाली झोपून बघा, इतकी गार झोप लागते. सासूबाईला सकाळीच काढून दिलं आहे चहा पाजून. त्यांना म्हणलं जा, जे काही करायसारखं असेल ते करा, कारण की त्यांनी काही भटारी लावलेला नाही आहे, घरीच करणारे पूर्ण स्वयंपाक. म्हणून म्हटलं मी पण लवकर आवरून घेते आणि तिथं जाते. चला तर आता मी पूर्ण काम आवरून घेते. इथं माझं पूर्ण काम आवरलं आहे आणि काम करता करता मला वाजले 11:30 आणि मी आता थोडंसं जेवण घेते, कारण की काम करून मला खूप भूक लागली आहे. आणि तसं पण मला सकाळी सकाळी थोडंफार पाहिजेच खायला, मी अशी काही जास्त वेळ उपाशी राहू शकत नाही. आणि आज भाजीला बनवलं होतं मुगाची डाळ आणि मिरच्या होत्या आणि थोडासा पापड घेतला आहे. चला तर आता मी जेवण करते आणि तिथं भंडाऱ्यात गेल्यावरती तुम्हाला भेटते.
आता हात धुवून यायचं असतं तुम्ही एखादा उंडा लाटून पहा.
इथं ठेवलं आहे तेल तापायला आणि ह्या मसाल्यामध्ये ना कोथिंबीर, लसूण, अद्रक आणि जिरे टाकले, त्याचं वाटण तयार करून घेतलं. आणि 6 टमाटे एकदम पिकलेले होते, त्याची पण प्युरी करून घेतली. आणि 2 मोठे कांदे आणि 2 खोबऱ्याच्या वाट्या, कांदा आणि खोबरं याला वेगळं भाजून याची वेगळी पेस्ट तयार करून घेतली आहे.
शिट्ट्या काढते.
आता हे अद्रक, लसूण, कोथिंबीर, जिरेची पेस्ट ही छान अशी परतून झाली आहे. आता याच्यामध्ये ही टॅमॅटोची प्युरी टाकून देऊ आणि याला तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे.
उद्या संडे कापलं ते.
रोजर मग.
म्हणलंच नाही वहिनीला, वहिनी म्हणलं नको.
अगं, याच्यातून दुसरे हिरवे पण भेटते, ते बी चांगले राहते.
हिरवेच आहे ना हो?
नाही, हे वेगळे.
चमटे म्हणून राहिली ती.
चमटेच होती. आड्या पडेल होतं साड्या. मी लास्ट वाटाणे आणली चमटे.
मग ते हिरवेच राहते मग.
हा, मग हिरवेच होते चमटे. दाखव तुला आड्या पडेल साड्या.
ते शेंगदाणे एवढे बारीक काढे.
इथं शिरा, भात वगैरे सगळं तयार झालं आहे आणि फक्त आता राहिली आहे भाजी आणि चपात्या.
शंकर पाय करायला बसला आम्ही.
हे बघा, इथं चालू आहे शिऱ्याच्या वड्या करणं.
त्याच्यात गेलं हे लाईट.
चुलीवर तळले.
त्याच्यात नाही काढ, त्याच्यात एकच घातला मोठा बंब्या.
लागलं जळाला भरा भरा.
मग म्हणजे आज तू खायचे तो गाणं पहिले तू खाऊन घे. उमा म्हणजे आज तू खाऊन घे. ती म्हणे मी काही ना जायला पोहे.
ते दहा म्हणत अजून.
दुसऱ्या बारची फोन आला ना, इंद्रायणीला जाताना पाहिली होय म्हणा आम्ही.
हा, कोण्या बाबा संग गेली का?
अजून एक शिट्टी लागली.
गेली म्हणा कोणा संग.
याच्यात होईन नाही का मग?
काय आहे? कुठं गेली, कुठं गेली, कुठं गेली, जरसं गेलं कुठं गेली, कुठं नव्हती गेली.
याच्यात शिजन ना.
आंध्रावर बघायला होती.
तशी एक दिली तर आज तुले गाळा होईल ते मग.
नको.
या पाय बरं.
भाजी शिजते ना बाई.
खाऊन पाय दाता खाली तसे वाट राहिले का?
नाही ना, सिस्टीम भाजी.
है ना?
लई लई गाळा नको करू, मग चव नाही लागत.
भाजीत होईल मग ते दम्मा. भाजी कवर होईल.
हा, जाऊ दे, बस झालं.
मस्त तर्री आहे भाजीला पण आहो. आली लाईट.
आली व.
<laughs>
तर आवडते तुम्हाला जास्त.
लई बी नाही, मध्यम.
काय काय शिरा आवाला
हा, ठेवते प्लेट थाळण्या हवाला.
आहे ना.
आता हा मसाला परतला आहे आणि आता खोबरं आणि ही कांद्याची पेस्ट ही पण टाकून दिली.
फुले का तिचा मग परत मग
हिला पण छान असं तेल सुटेपर्यंत परतून घेते.
एक लाणी होती ना.
ती अक्काकडे दे.
वाशीवर लागून द्या.
हो ना, चव लागेल ना ते रशाला.
वाटाणे शिजल वाशीवर आला, वास घेऊन पाय. हाय अक्कल आहे.
वाटाण्याचं वास येतो ना भाजी.
वाटाणे शिजल वाशीवर आला.
टाकून दे पाणी. टाकून.
मिठाची बरणी सुना ताई. गरम मसाला नाही आला का ग?
नाही का, ते मटन मसाला आहे.
पाणी घे ना.
ठीक आहे, बघू नाही ना. तेवढं टाका मग देऊन डबल.
गरम करू बरं. थोडं गरम कर.
मग ठेवा ना गॅसवर. एक बघून.
हे गरम आहे.
हा, मग दुसरा देऊ डबल.
हे गरम आहे. मिक्सर गळ काय काय?
नाही नाही,
डोकं नाहीये.
देऊ का? बघून देऊ, भरून देऊ का?
हा.
दुसरे बघून मोठ्याला पाणी जाते. टाकून दिलं घासाला झाकण राडा.
जमू राहिले का अक्का?
हा, करू राहिले.
निघू राहिले का?
हा.
हे चाकू देईन जायला. हे चाकू देऊ.
हा चाकू घ्या.
आहे ना, बरं आहे.
भरलं का देऊ बी?
हा, आहे.
बराच भाकर नाही म्हणलं, घे इकडे. घे इकडं.
जागा नाही याच्यातल्या कापायला ना जरा.
कापले ते आणि सकाळ दे.
याच्यातले कुठं कापले काही पाय बरं.
हा, ही कापून.
कापलं गेले सात रोज.
मागे ते खालचं खरडं नाही म्हणून वेगळं काढलं.
असं ते
तुझ्या बायला मारायला मारलं नव्हतं कापून.
28 दिवसात झाले.
लाडक्या बहिणीत पैसे आले ते राखीला तर तेव्हा मारलं होतं तुझी बायन पोरगी.
हा.
संपलं.
शेगडीवर काय आता?
काही नाही आला.
भाजी ठेवून शेगडीवर.
मग हं?
भाजी.
पोळ्याच्यावर करत नाही का?
पोळ्या गॅसवरच करायला लागते, शेगडीवर जमत नाही पोळ्या.
काऊन ग?
पोळ्या जळा त्या.
फुल राहतील शेगडी.
लय फुल राहते तवा शेगडी लगी तारकाच्या पोळ्या अशा कधीच नाही जमत.
हे 2 किलो वांगे, 2 किलो बटाटे आणि अर्धा किलो वाटाणे एवढं टाकलंय.
भाजी टाकून द्या शेगडीवर, शिल्लक राहते. गॅसवर पोळ्या.
चाकू.
दोन कलरची बर्फी झालेली.
तिकडे गेला ना तो.
जस काही पेढा म्हणला.
काय होतं?
ते हे झालं असेल, कलर नसेल लागला तिथं. नाही, आजूबाजूचं पातेल्याच आहे ते.
नाही पण चांगलं दिसत राहते दोन कलर.
चाकू तिकडे जे.
असं वाटलं त्याला हे केलं असं पेढ्या.
मम्मीच्या कामाची कमालच बाई, अशी कोणती कमाल बाई.
तशीच कमाल आहे मग. देव तुळशी माते.
नाही वत वया मानाना करते तेवढीच लय मोठी गोष्ट आहे.
तिच्यावर म्हाताऱ्या बाया पोरा तिची लगी
ही लय चोपडी ती दोघी मायलेकी दोघी मायलेकी अशा जमले तर लगे बाप्पा.
हा, काय चोपडी ती सांगतेच आल्यावर.
एवढी म्हातारी झाली काय ती लगी?
मग आता होतं वया मानान माणसाकडून
हो हिला.
काय वया मानानं
असं थोडीच आहे.
ही एक आहे बाई.
आतापेक्षा कमीच वय आहे.
जायचंच आता वया माना चांगली.
पण करते ना तेवढीच लय मोठी गोष्ट आहे.
काय कोणाला करून सुद्धा कोणाला खाऊ घालायली किती खायची करून.
मै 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 मै
हे कापून द्या ना.
घ्या इकडं.
मैची कशी पास घेते बाई. माय म्हणते मैल्य मैल्य.
हो बाय.
आहा. काल पाहायचं ते.
बाया.
धनिया पावडर वर.
नाही आणेल हो, आणणं लागेल मग.
नाही सीमा लई नादर बाई पहिल्यापासून.
कधी? नाही, इथून घेऊन.
बाई सीमा.
धनिया पावडर मला म्हणलंच नाही कोणी.
लय ऐकायची म्हणजे मग.
गावाले आणू का?
हा.
त्याला तो टायमावर उपलब्ध राहिली.
हळद कमी टाका.
मग लेकरू आहे ना, कधी तर पलटून बोलत नाही मला.
हळद कमी टाका मग तर येईल. हळद जादा टाकली तर पिवळं होईल.
झणझणीत करायची ना.
तुमच्या अंदाजानं पहा.
हा, झणझणीतच आता लागते मग.
झणझणीत. कुठं हे पावडर, कुठं ते हे राहतं म्हणून हे.
तिखट नाही राहत. मी काल पावशेर मिरच्या घातल्या सीमाताई. हा, आणि एक छटाक मिरची पावडरची पुडी सोडेल होती, तरी वरण एवढं तिखट नव्हतं ना.
नाही.
हा का?
झाली परत, झाली दुसरी शिळ्याची.
देऊ का मग?
हा, दे ना.
कापेले फक्त काढ नाही. हा.
दे. याच्यामध्ये एक गोटा टाकून द्या बाई शिळ्या.
तिचे जाऊ म्हणा ना अर्चना, खूपच मोठ्याल्या वडे कापल्या ग ह्या.
हा, खाऊन ते मग काय लय लागत खाणार.
किती बारीक बारीक का इतकं काही मोठाला नाही.
धर. हो ग अर्चना, खूपच मोठे वडे कापले तू.
जर मोठी कापल्या नाही मग का?
कोण अर्चना का?
लय ना.
अर्चनानंच कापेल, त्यांनी फक्त कोण केले.
असं का? एवढं कापत असतं का?
मी म्हणलं बरं एकच खाईन तिकडं.
या फक्त टोकन दिले.
मग ते म्हणणार नाही कोणा बायानं कापलं नाही, कोणा कापलं नाही. कोणती तिखट होती, कोणाला मोठी, कोणाला
जरा व बरं झालं का व? ते धन्या पावडर.
हे कोण आहे कोणा?
त्याच्यात एक गोटा टाकून द्या अर्चना.
हो ना, गोटा आणतो.
ते एक राहिलं. पडा.
बरं केलं डब्बं.
हे बघा, इथं वांग्याची भाजी तयार झाली आहे आणि मला तुमच्यासोबत पूर्ण व्हिडिओ शेअर करायचा होता भाजीचा. मी छान असा व्हिडिओ काढायचा सांगितला आणि नुसतं माझ्या तोंडाचा व्हिडिओ काढला आहे. व्हिडिओ बघितला, इतका राग आला ना तेव्हा, पण जसा होता तसा तुमच्यासोबत शेअर केला.
बापू.
अर्चना.
पाकाची काय?
ए अर्चना.
चला, आता मी चालली आहे घरच्या लोकांसाठी डब्बा घेऊन आणि ते काही इकडे जेवायला येणार नाही आहे, घरीच घेऊन जाणार आहे मी. चला तर आता आजचा व्हिडिओ इथपर्यंतच. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा. आपण भेटू एक छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.
बारा.
समजत नाही काही.
डुग्गू.
असणार तर करायचा शिरा गिरा तर कसला केला बाबर
डुग्गू गेला नाही, डुग्गू गेला काय तो?
ते हॉलमध्ये बसली पुढं.
मोबाईल.
हाव का?
हो, कसला तर केला मी.
तसा आवाज येईल त्याला.
शिरा आणि ते.
हो माय.
पिशी देऊन टाकते मी तुझ्या जवळ, चाल.
मोबाईल.